नमस्कार मित्रांनो, आपण आत्ता सध्या आहोत the world famous Bhatgaon ब्रिजवरती आणि खाली खाडी आहे भली मोठी आणि आपण चाललो आहोत कातळशिल्प पाहायला. सो उक्षी गावचे कातळशिल्प आपण पाहणार आहोत आज. चला दाखवतो तुम्हाला. रोड
क्या देखना था?
फोन मध्ये तेरे को ये होता है ना, इधर है देख. बस कट कर. हा मूळ रस्ता आहे उक्षी गावाचा आणि आपण आलो आहोत पहिले आपल्या कातळशिल्पाकडे. गाडी इथे लावली आहे, थोडी इथून चालत जायचं आहे. एक एलिफंटचं कातळशिल्प आहे, ते आता बघणार आहोत. चला, एक थोडं चालल्यानंतर दोन मिनटं आपण येऊन पोचतो आपल्या पहिल्या कातळशिल्पाकडे. सरकारने चांगलंच कंपाऊंड वगैरे केलं आहे आणि मेन गोष्ट म्हणजे असा एक स्टेज बनवला आहे बघा, वरती जाऊन तुम्ही बघू शकता. आतमध्ये जाऊन पाहू नका. उक्षी कातळशिल्प. ओ वाव, एलिफंट आहे.
हम्म.
Ukshi geoglyph location one.
अच्छा, मतलब इन्होंने एनिमल देखा, हाथी।
एलिफंट पहिलं कातळशिल्प आपला, मस्तच, बऱ्यापैकी मोठं आहे. दोन कान आहे तिकडे, दात इथे एक दात आहे, सोंड इकडचा पाय, दुसरा पाय, इथे एक पाय, शेपटी, छान मस्त. खरं तर या ठिकाणी हे दोन कान आहेत वरती, पण हा पार्ट काय कळत नाही आहे. हा मध्यभागी डोळा पण एकदम थोडा वेगळा आहे आणि इथे आहे दात. डोळाचा शेप थोडा वेगळा आहे, पण माहीत नाही, इंटरेस्टिंग आहे. आणि इथे आपल्याला इन्फॉर्मेशन दिली आहे. हो, आम्ही पहिलं कातळशिल्प पाहिलं आहे, ते एलिफंटचं होतं. आता आम्ही चाललो आहे नेक्स्ट ऑन the vetch असणाऱ्या दोन कातळशिल्पाकडे, जे आपल्या समोरच आहे. पूर्ण प्लॅटू आहे हा.
आणि हे केलंय. आता आपण आलोय दुसऱ्या कातळशिल्पाकडे. ती रोडच्या कडेला सापडलेलं आहे. म्हणजे विचार करा, रोडच्या खाली पण कदाचित साप कातळशिल्प गेले असेल, we never know. चला बघूया कुठलं आहे. हे उत्तम केलं आहे, असं तुम्ही बाजूने चढून पाहू शकता. अरे वा, मस्त. असे दोन डोळे दिसत आहे, नाक दिसतंय, चेहरा दिसतोय का माणसाचा. या बाजूला पण बऱ्यापैकी आहे काहीतरी. बराच मोठा पॅच आहे हा. एक्झॅक्ट कळत नाही आहे काय काय याच्यामध्ये. आणि हे एक म्हणजे पूर्ण बाजूने कंपाऊंड केलं आहे गव्हर्नमेंटने आणि एकदम सेंटरला हे ठेवलं आहे, जेणेकरून माणसं आत जाऊ नये, कातळशिल्प सुरक्षित राहावं. छान आहे, मस्त आहे. चला, मस्त आहे, जरूर भेट द्या. आपल्या रोडच्या अगदी बाजूला आहे, कोणी नसतं. खूप इम्पॉर्टंट आहे, हजारो वर्षापूर्वी कोरलेलं. इधर है वे इसका फॅक्टरी.
काय का?
और ये जांभा दगड काटते ना उसको. ठीक है, चलो इधर गाडी लगाता. दुसऱ्या एका स्पॉटला, दुसऱ्या एका गावात चवे दवे असं चवे देवूद नावाचं गाव आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं आहे एक कातळशिल्प जे आहे गेंड्याचं. इथे पण एक गव्हर्नमेंटनेच काहीतरी उभारलं आहे जे बंद आहे आता. चला बघूया. तुला एक छोटं काहीतरी आहे, माणसाचा आकार दिसतोय, बट I don't know, किंवा एक ॲनिमलच आहे, सॉरी. आणि या ठिकाणी आहे आपलं मोठं मेन कातळशिल्प जे आहे गेंड्याचं. आपण त्या बाजूला जाऊया आणि वरतून बघूया. चला, हे बघण्यासाठी छान केलं आहे एकदम सरकारने, म्हणजे तुम्ही असं वरतून प्रॉपर पाहू शकता, शेप वगैरे तुम्हाला कळू शकतो. हे बघा, परफेक्ट गेंडा, दोन शिंगाचा गेंडा. ह्याचा अर्थ असा होतो की पूर्वी या ठिकाणी गेंडा होता. यस, कोकणात गेंडा होता.
या ठिकाणी पण एक ॲनिमल आहे असे दोन, इथे एक आहे, इथे एक आहे आणि खालती असा काहीतरी आहे. त्या ठिकाणी दोन पाय आहेत, वॉटेवर आहे, काहीतरी आहे. बऱ्यापैकी मोठा आहे एरिया. ती रोडच्या कडेलाच आहे आणि याच्या त्या बाजूला आणि ह्या बाजूला दोन्ही बाजूला चऱ्यांचं आपल्या जांभा दगडाची या खाणी आहेत. तिकडे सुद्धा आवाज येतोय बघा. आणि मधोमध आहे, म्हणजे त्या खाणीमध्ये पण गेले असतील, you never know.